शेतकऱ्यांना न्याय देणार आणि गद्दारांना गाडणार अशी टॅगलाईन घेऊन आयोजन करण्यात आलेलं आहे. तसं हे कार्यकर्त्यांचं एक प्रशिक्षण शिबिर पद्धतीचा हा मेळावा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन, काही तांत्रिक मार्गदर्शन, काही राजकीय मार्गदर्शन या मेळाव्यातून होणार आहे. आणि मला असं वाटतं लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी जानेवारी महिन्यातच दौऱ्याला सुरुवात केली होती आणि या महाराष्ट्रात जवळपास एकशे चार सभा लोकसभा होईपर्यंत, लोकसभेच्या प्रचार थांबेपर्यंत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या झाल्या होत्या. मला वाटतं त्याच धर्तीवर सुरुवात संभाजीनगरातून सात जुलैला होते. याच्यात या जिल्ह्यातले किमान पाच हजाराच्या वर शिवसैनिक सहभागी होतील. आणि मला असं वाटतं ज्या घटना घडल्या संभाजीनगरात त्या विसरून एक संकल्प पुन्हा या संभाजीनगर जिल्ह्यातील शिवसैनिक करणार आहे. मागच्या वेळेस आम्ही सहा जागा जिंकल्या होत्या विधानसभेच्या, दुर्दैवानं पाच जणांनी त्याच्यातल्या गद्दारी केली. या सगळ्याच्या सगळ्या जागेवर पुन्हा एकदा shivsena निवडून आणण्याचा संकल्प आम्ही या मेळाव्यात करणार आहोत. हे सगळं होत असताना राज्याचा अर्थसंकल्प परवा जाहीर झाला. हा अर्थसंकल्प जर बघितला तर नियमाची पायमल्ली झालेली आहे. खऱ्या अर्थानं अजून राज्याच्या अर्थसंकल्पाला दोन्ही सभागृहात चर्चेला सुरुवात अजून झालेली नाही. चर्चा झाल्यानंतर दोन्ही सभागृह अर्थसंकल्प मंजूर करत असतो, परंतु त्याच्या आधीच काही योजना ज्या जाहीर झाल्या त्याच्या संदर्भात सरकारने परिपत्रक काढलेलं आहे. मग हा सभागृहाचाच हक्कभंग आहे, एखाद्या सदस्याचा नाही तर सभागृहाचाच हक्कभंग आहे. सभागृहाचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. निश्चित विरोधी पक्ष म्हणून आम्ही या सगळ्या बाबीवर बोट ठेवणार आहोत. ज्या ज्या घोषणा जाहीर केल्या, विशेषतः लाडकी लेक योजना जाहीर केली, हिचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं भीक नको पण कुत्रं आवर अशा पद्धतीची जी म्हण आहे तशा पद्धतीनं होईल का काय अशा प्रकारची स्थिती आहे. कारण इतक्या अटी, इतक्या शर्ती त्याच्यामध्ये आहे की काही फार मोजक्या महिलांना याची मदत मिळू शकेल अशा प्रकारची स्थिती आहे. शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने भले घोषणा केली असेल, परंतु अजून पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणं बाकी आहे. सरकारला याची माहिती निश्चित कोणते कोणते बाकी सभागृहात दिली जाईल.
परंतु हे सरकार म्हणजे मी काल सभागृहात एका विषयावर बोलताना खिशात नाही दा दाना आणि खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, अशा प्रकारची स्थिती आहे. सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. आजच्या घडीला राज्याचा जवळपास पंचवीस हजार कोटीच्या वर तुटीचा अर्थसंकल्प असताना या घोषणेची अंमलबजावणी कशी होईल हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेबरोबर आम्हाला सगळ्या सदस्यांना सुद्धा आहे. निश्चित सरकार तोंड देखलापणा या सगळ्या बाबतीत करतंय. हे करत असताना महाविकास आघाडी म्हणून, shivsena म्हणून निश्चित याच्याविरुद्ध आम्ही लढा देत राहू आणि जनतेच्या दरबारात जात राहू.
शेतकऱ्यांची वीज विजेच्या बाबतीत शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. फीडर वेगळं आणि गाव पातळीवरचं वेगळं, सरसकट चोवीस तास वीज द्यायचा एक योजना सरकारची आहे, अपेक्षितरित्या काम होत नाही. एक भाग आहे. दुसरा एक भाग म्हणजे महाराष्ट्रातली वीज ही तुम्हाला मागच्या वेळेला विचारला होता प्रश्न, महाराष्ट्रातली वीज ही देशातल्या सगळ्यात राज्यांपेक्षा अधिक व्याज दराची वीज वीज आहे. हा प्रश्न तुम्ही मा- मांडला.
व्याज दरापेक्षा विजेचाच दर जास्त आहे.
हो, विजेचा दर, विजेचा दर.
ज्या दरात वीज मिळायला पाहिजे राज्यात, अन्य राज्यामध्ये औद्योगिक दर सुद्धा महाराष्ट्र राज्याचे जास्त आहे, कृषी दर सुद्धा जास्त आहे, रुटीन ग्राहकांना दिले जाणारे दर सुद्धा जास्त आहे. खरं तर सिंगल फेज डबल फेज हा विषय ग्रामीण भागात बऱ्याच दिवसांनी, परंतु तो यशस्वी झालेला नाही. शेतकऱ्यांचं फीडर वेगळं, गावातलं वीज सप्लाय करणारं फीडर वेगळं, आणि या सगळ्यामध्ये आत्ताच्या घडीला वीज आपल्याला लागते किती आणि विजेचा पुरवठा किती होतो. आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये मला वाटत नाही दोन तास, तीन तास, चार तासाच्या वर लाईट मिळत नाही. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? आणि म्हणून वीज बिल माफ करणार, वीज आम्ही वापरतच नाही, वीज आम्हाला मिळतच नाही, तर या वीज बिलाचा काय फायदा होणार आहे फक्त येणाऱ्या काळामध्येच दिसेल. आत्ताच्या घडीला राज्याकडे विजेची कमतरता आहे आणि म्हणून विजेची कमतरता असताना निश्चित शेतकऱ्याला दिलेलं सहा हॉर्स पॉवरच्या इंजिनला दिलेलं मोफत विजेचं कनेक्शन, फक्त ही घोषणा हा एक फार्स ठरण्याची शक्यता आहे.
पण दादा, पंजाबच्या धर्तीवर हे सगळं चाललेलं आहे. पंजाब राज्य छोटे महाराष्ट्र मोठं आहे. मला खरंच वाटतंय की वीज बिल सात हॉर्स पॉवर पर्यंतची वीज बिल माफ चाललेलं आहे. नक्की वीज बिल खरंच देऊ शकेल महाराष्ट्र त्यांच्यासाठी?
हे पण मला आठवतं एकदा संभाजीनगरातच shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमचं सरकार आलं तर आम्ही वीज बिल माफ करू अशी घोषणा केली होती.
आणि ती झाल्यानंतर सुशीलकुमार शिंदे हे तत्कालीन मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, यांनी सुद्धा वीज बिल माफ करण्याची घोषणा करून झिरो रुपयाचं लाईट बिल पाठवलं होतं, बरोबर ना? आणि नंतर सरकार आलं काँग्रेसचं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, मागच्या बिलासहित वीज बिल पुन्हा आलं होतं. आत्ताच्या घडीला मला पूर्ण माहिती पण अडतीस हजार ते चाळीस हजार कोटी रुपये या विभागाचं विजेचा बोजा या विभागावर आहे. आणि हा अडतीस ते चाळीस हजार कोटीचा बोजा असताना वीज मोफत कशी देणार हा प्रश्न आमच्या मनात आहेच आहे. आणि त्यामुळे सरकार ही योजना, सरकारने जवळपास जेवढे वीज पंप आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे, याला लागणारी वीज आणि सरकारकडे असणारी वीज याचं जर मला वाटतं प्रमाण काढलं तर शेतकऱ्याला वीज मिळणं अवघड आहे.
सरकार वीज मोफत देऊ म्हणतं, सरकारने मागे योजना दिली होती सो सोलार पॉवर, अनेक शेतकऱ्यांनी त्याचा लाभ सुद्धा घेतला, पण ती योजना फेल झाली म्हणून आता वीज बिल माफी करावं लागतं.
नाही, ती योजना फेल नाही झालेली, ती योजना चांगली आहे. केंद्राची पण योजना आहे, पंतप्रधान कुसुम योजना, मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजना, परंतु याचं टार्गेट अतिशय कमी आहे. जिल्ह्याला पाच हजार सहा हजार त्याचं वेटिंग, केंद्राचं जे <clears throat> त्याचं नोंदणी करायचं ऑनलाईन कधीतरी एखादा तास उघडतं, राज्याचं पण तशी स्थिती आहे, बरोबर सांगतो मी? आणि त्याच्यामुळं टार्गेट कमी आहे, सौर ऊर्जेचं टार्गेट कमी आहे, डिमांड जास्त आहे. मला असं वाटतं सौर ऊर्जेकडं वळावंच लागेल आपल्याला येणाऱ्या काळात, परंतु तेवढे सौर ऊर्जेच्या सगळ्या योजना सरकारला त्याची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी करावी लागेल.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पर्सेंटेज जर काढलं वोटिंगचं तर महिलांचं वोट महायुतीला कमी गेले आणि शेतकऱ्यांचे वोट महायुतीला कमी गेले, त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही.
हे पहा, लबाडा घरचं आमंत्रण आहे. लबाड तर घरी या, आमच्या घरी जिलेबी आहे, आमच्या घरी इमरती आहे, आमच्याकडे पुरी आहे, आमच्याकडे शिरा आहे, आमच्याकडे लापशी आहे, सगळं सांगतं. गेल्यावर पत्तरवाळी वाढतात, सगळे वाढतात, त्याच्यावर कोणी वाढायलाच येत नाही. हा म्हणतो हे आण, तो म्हणतो ते आण, प्रत्यक्षात ताटावर काहीच येत नाही. आणि म्हणून हे लबाडा घरचं आमंत्रण आहे. ज्यावेळेस जेवण होईल त्यावेळेस खरं वाटेल. नाही तर आत्ताच्या घडीला राज्याची आर्थिक स्थिती बघितली तर मला वासट असं वाटत नाही की राज्य सरकार हे करू शकतं.
विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत अनेक.
नोंदणीपासून महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना अजूनही शिष्यवृत्ती मिळालेली नाहीये. त्यांची परिस्थिती बिकट आहे, तर शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होत आहे, सरकार लक्ष देत नाहीये असा त्यांचा आरोप आहे.
सरकारचं महाज्योतीकडेच नाही, सारथीकडं, बार्टीकडं, अमृतकडं, सगळीकडं दुर्लक्ष आहे.
ह्या सगळ्या योजनेकडं सरकारचं दुर्लक्ष आहे. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या मुलांना जी काही सवलत पाहिजे ती मिळालेली नाही. परदेशी शिष्यवृत्तीची योजना आहे, साठ टक्के मार्काची अट होती, ती आता पंच्याहत्तर टक्के केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतं सरकार जाणीवपूर्वक याचा विद्यार्थ्यांना लाभ मिळू नये अशा प्रकारचा प्रयत्न करते. सरकार विशेषतः महाज्योती याच्याबरोबर सारथी आणि बार्टी आणि अमृत या सगळ्याकडं दुर्लक्ष करतं. सरकारने आता एकत्रित धोरण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण सरकारची नियत याच्यामध्ये साफ नाही आहे. अनेक विद्यार्थी आता माझ्याकडे विद्यार्थी आलेले आहेत, महाज्योतीचे विद्यार्थी आलेले आहेत. मग या सगळ्यावर अन्याय करण्याचं काम <clears throat> सरकारचा हा समाज कल्याण विभाग करतोय.
शेतकऱ्यांना पीक विमा अक्षरशः फक्त पंच्याहत्तर रुपये एकशे अठ्ठ्याण्णव रुपये मिळाला आहे. शेतकऱ्यांचा खर्च आज सरासरी जर पाहिला तर पन्नास ते साठ हजार एकरी झाला आहे. ती थट्टा केली जाते शेतकऱ्यांची.
पीक विमा एक रुपयात द्यायचं सरकारने घोषणा तर केली, शेतकऱ्यांचा वाटा सरकारने भरला, परंतु या पीक विमा कंपन्यांच्या दादागिऱ्या वाढलेल्या आहे. आता नियम आहे असा की विमा कोणत्याही शेतकऱ्याला एक हजार रुपयापेक्षा कमी दिला जाऊ नये अशा प्रकारचा नियम आहे, सरकारचा नियम आहे. असं असताना आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातच काही उदाहरणं झालेले, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, एकशे सात रुपये. निश्चित मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी सरकारच्या कानी गेलेल्या आहे. विमा कंपन्या अशा पद्धतीनं काम करत असेल तर या विमा कंपन्याला विरोध करण्याची भूमिका आम्ही सातत्यानं घेत राहू आणि घेतलेली आहे.
गुन्हे दाखल व्हायला हवेत का? कारण नियम तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल होतात.
नाही, आता त्यातल्या तांत्रिक बाजू पाहिल्याशिवाय आपल्याला काही बोलता येणार नाही, कारण कशा पद्धतीनं त्यांनी काढलेलं आहे.
एकीकडं सरकार कर्ज माफ करतं आणि दुसरीकडं व्याज माफीला मात्र विलंब करतो, व्याज माफी देत नाही. ही शेतकऱ्याच्या बोकांडी ठेवतात. हे प्रकार चालतात का?
<laughs> हे पाहता आपल्या इथं एक रामकृष्ण उपसा जल सिंचन योजनेसाठी सरकारने काही निधी देऊ केला, पण मुद्दल माफ करत असताना व्याज पण द्यावं लागेल ना.
मुद्दल माफ केले आणि व्याज
आता
मुद्दल दादा त्याच्यातली माहिती आहे, मुद्दल साठ कोटी माफ होत आहे, पण दीडशे दीड दीडशे कोटी व्याज आता काय करायचं काय, काल बैठक झाली त्यांची, हा दीडशे कोटीचं करायचं काय, त्यासाठी सरकारकडे जात.
आणि व्याज दीडशे कोटी. व्याज व्याज नाही माफ केलं.
ते पाहिजे असं याला ओटीएस करावं लागेल ना. जर मग अशा पद्धतीनं बँक जर त्या योजनेची, कारण ही बँक जिल्ह्यातली बँक शेतकऱ्यांची बँक आहे, सरकार देत असेल तर मग बाकीच्या शेतकऱ्याविषयी असाच विचार बँकेला करावा लागेल. मग शेतकऱ्यांच्या डोक्यावर तरी व्याज का टाकायचं? जर रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचं व्याज यांना बँकेला माफ करायचा अधिकार राहणार नाही, कारण तो जनतेचा पैसा आहे. फक्त संचालक मंडळाचा तो निर्णय राहणार नाही. मी सुद्धा संचालक आहे त्या बँकेचा, परंतु ज्या जनरल बॉडी होईल त्यास निश्चित ही भूमिका मांडली जाईल.
आता संदीपान भुमरे यांची प्रेस झाली, त्याच्यामध्ये त्यांनी
राऊत यांना चॅलेंज केलं की त्यांनी जनतेतून निवडून निवडून यावं असं आवाहन केलं.
काय करावं?
जनतेतून निवडून यावं संजय राऊत यांनी.
मागच्या दरवाजातून न येता जनतेतून निवडून दाखवा, हे माझं तुम्हाला चॅलेंज आहे संजय राऊतांना.
मागच्या दारातून निवडून येतात.
मला असं वाटतं अशा चॅलेंजला काही अर्थ नाही. संजय राऊत सकाळी बोलले की अख्खा महाराष्ट्र कामाला लागतो आणि विशेषतः गद्दार लोक कामाला लागतात, याच्यातच संजय राऊत साहेबांची ताकद आहे. त्यांच्या शब्दा शब्द हे शस्त्र आहे, मग त्या शस्त्राने हे घायाळ होतात म्हणून अशा पद्धतीने आव्हान देत असतात. राहतील उभा एखाद्या दिवशी, त्याला काय अवघड काम आहे.
दुसरं असं, देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की फोटोग्राफी करणारा मुख्यमंत्री झाला तर राज्य कारभार करताना अडचणी निर्माण होतील.
<laughs> मग तो खोटं बोलणाऱ्यापेक्षा फोटो काढणारे मुख्यमंत्री बरे.
विधानसभेत हक्कभंग आणला गेला आहे. महिलेची जी योजना राबवली, जी आर काढला, हा हक्कभंग योग्य आहे की अयोग्य?
योग्य मी आधी बोललो, कारण अजून बजेट मंजूरच झालं नाही. बजेट मंजूर झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी होत असतात. सरकारला घाई झालेली आहे फार, तो चुकीचाच आहे, म्हणजे अख्ख्या सभागृहाचा तो हक्कभंग आहे.
साहेब, विधानसभेची तयारी समजायचं हे सगळं आता वातावरण.
हो, मग आता दोन तीन महिन्यांत तयारी आहे तर विधानसभेचीच तयारी आहे. तयारी बजेटून वाटलं नाही का तुम्हाला विधानसभेची तयारी सुरू केली म्हणून?
देशात तामिळनाडू नंतर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचं कर्जबाजारी राज्य आहे. त्यात अजून सध्या राज्यावर सात लाख ऐंशी हजाराचं कर्ज आहे, त्यात अजून एक लाख तीस हजार चारशे सत्तर कोटीचं कर्ज राज्य घेताना मागत आहे. कसं बघता?
महाराष्ट्रातल्या जन्मल्या जन्मल्या जो मुलगा जन्मतो त्याच्या डोक्यावर छप्पन हजार रुपयाचं कर्ज आहे आत्ताच्या घडीला, आणि हे नवीन जर झालं तर ते पासष्ट हजार रुपयावर जाणार आहे. त्यामुळे आज आपण इथं बसलेलो असू तरी राज्याचा जर विचार केला तर आपल्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज आहे. आणि मला वाटतं हे कर्ज सत्ताधाऱ्या लोकांची जी मस्ती आहे, चुकीचे खर्च आहे, उधळपट्टी आहे, या सगळ्या गोष्टीवर हे सगळं चालू आहे. तामिळनाडूत कर्जबाजारी तामिळनाडू असेल पण ते विकास कामावर खर्च करतात. स्वतःचे होर्डिंग, स्वतःचे फोटो लावण्यासाठी तामिळनाडूचा खर्च नाही आहे. आपल्या इथला खर्च शासन आपल्या दारी, यांचे होर्डिंग लावा, यांचे बॅनर लावा, यांची टीव्हीवर ॲड करा, त्याच्यासाठी खर्च आहे. आणि म्हणून हे सरकार अशा पद्धतीनं स्वार्थासाठी, टक्केवारीसाठी चालणारं हे सरकार आहे आणि त्याच्यामुळं हे कर्जबाजारी झालेलं आहे.
दुसरा एक प्रश्न आहे, मुंबई पुणे याच्यासाठीच का पेट्रोलचे दर कमी करायचे आणि बाकीच्या शहरांसाठी पेट्रोलचे दर कमी करता येत नाही का?
केंद्राचं एक लाख आहे प्रश्न.
हाच माझा प्रश्न आहे ना. सरकार अशा महानगरातल्या पेट्रोलचे दर कमी केलेले असताना ग्रामीण भागातील सुद्धा पेट्रोलचे दर कमी झाले पाहिजे, पण सरकारने याच्यात पक्षपातीपणाची भूमिका घेतलेली आहे.
विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये अशी भावना आहे किंवा सरकार मुलींना मोफत शिक्षण देत आहे तर मुलांना का देत नाही? याचा अर्थ सरकार भेदभाव करते मुलगा आणि मुलगी.
मला वाटतं परवा उद्धवजी ठाकरे साहेबांची पत्रकार परिषद आपण ऐकली असेल. जशी लाडली बहीण योजना आहे तसं लाडका भाऊ पण योजना असली पाहिजे. आपण स्त्री पुरुषांना समान जर समजत असो तर मुलांनाही समान समजलं पाहिजे. बाकीच्या योजनाचं जाऊ द्या, परंतु मोफत शिक्षण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आजच्या घडीला शिक्षण हा मूलभूत अधिकार जनतेचा आहे आणि मला वाटतं ते देणं सरकारचं काम आहे, सरकारचं कर्तव्य आहे. मुलींना शिक्षण देत असताना मुलांना सुद्धा अशा पद्धतीनं मोफत शिक्षण मिळालं पाहिजे.
राज्यभरात दुग्ध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव मिळत नाहीये, त्यामुळे अभिषेक रस्त्यावर हजारो लिटर दूध फेकून दिलं जातंय. सरकार याकडे पाहायला तयार नाहीये.
एक तर दुधाचा हमी भाव पस्तीस छत्तीस रुपये असताना दूध बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपयांनी खरेदी केलं जात आहे. असं होत असताना पुन्हा दुधाची भुकटी, दुधाची पावडर आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, केंद्र सरकारने. आणि मला असं वाटतं ही दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय हा शेतकऱ्याच्या विरोधातला आहे. दूध आपल्याकडे मुबलक प्रमाणात आहे, त्याला भाव द्यायचा नाही. आपल्या इथल्या शेतकऱ्याचं दूध, दूध उत्पादक शेतकऱ्याचं दूध खरेदी करायचं नाही आणि बाहेरून दुधाची भुकटी आणायची, असं दुटप्पी धोरण शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकारचं आहे. सरकारने मागच्या काळामध्ये पाच रुपये अनुदान जाहीर केलं होतं, हे सुद्धा अजून सर्व शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. सरकारच्या हमी भावाच्या विरोधात आज दूध खरेदी होते, शेतकऱ्यांना नाईलाज आहे, परंतु आज एवढं दूध देणं परवडत नाही एवढ्या कमी किमतीत, म्हणून ठिकठिकाणी या महाराष्ट्रामध्ये परवा विधान भवनासमोर सुद्धा शेतकऱ्यांनी असं पद्धतीनं दुधाचं आंदोलन केलं आणि इकडं संभाजीनगरात सुद्धा मोठ्या प्रमाणावर असं आंदोलन चालू आहे.
दादा, सरकारचे आज दोन वर्ष पूर्ण होत आहे. मुख्यमंत्र्यांनी एक पोस्ट केलेली आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्याशी वैचारिक दगाबाजी करीत ज्यांनी असंघाशी संघ केला त्यांची साथ सोडून आम्ही सरकार स्थापन केलं आणि दोन वर्ष यशस्वी केले. त्यांच्यावर आणि सरकारच्या दोन वर्षाच्या कालावधी काय?
हे पहा, हे दोन वर्ष उद्धवजींच्या मंत्रिमंडळात होते. यांनी shivsena फोडण्याचं पाप, शिवसेनेशी गद्दारी करण्याचं पाप केलेलं आहे. या दोन वर्षामध्ये हे खोक्याचं सरकार राहिलेलं आहे, भ्रष्टाचाराचं सरकार राहिलं आहे, टक्केवारीचं सरकार राहिलं आहे, सरकारच्या तिजोऱ्या लुटणारं हे सरकार राहिलेलं आहे. आणि म्हणून दोन वर्षात लूटमार या महाराष्ट्रामध्ये या गद्दार लोकांनी केलेली आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.